नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात S prime news channel. Madha Lok Sabha म्हटलं की संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेला मतदारसंघ. हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु मागील निवडणुकीत हाच बालेकिल्ला ढासळण्यात भाजपला मोहिते पाटलांनी मदत केली, त्यामुळे ते तिथले किंगमेकर बनले. परंतु भाजपने याची किंमत जेवढी द्यायला पाहिजे तेवढी किंमत मोहिते पाटलांना दिली गेली नाही. त्यामुळे यंदा त्यांना बंडखोरी करायची वेळ आली. त्यामुळे मोहिते पाटील म्हटलं की संघर्ष हे समीकरणच बनलंय. 2 दिवसांपूर्वी भाजपने दुसरी यादी जाहीर केली, त्यामध्ये मोहिते पाटलांना डावलून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी बहाल करण्यात आली. मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर हे दोघेही विरोधात असताना देखील भाजपने हे धाडस का केलं असेल, तर याचं उत्तर आहे अजितदादा गटाचे उत्तम जानकर. माळशिरसमधून उत्तम जानकर यंदा लीडर बनवले गेले, तर फलटणमधून खासदार निंबाळकर यांची दुसरी फळी कामाला लागली. त्यामुळे भाजप या दोघांनाही त्यांच्या गणितात पकडत नाही हे नक्की. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत लोकसभेचा चंग बांधणारे मोहिते पाटील बंडखोरी करतील असं चित्र काहीसं दिसतंय. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर शरद पवार गटाकडून महादेव जानकर यांचं नाव चर्चेत आलंय. तसं पाहिलं तर मोहिते पाटील यांची कोणतीही दिशा अजून तरी स्पष्ट झालेली नाही. सध्या जे काही चाललंय ते जर तर आणि सोशल मीडियाच्या आधारावर बोललं जातंय. यातून एक अंदाज नक्की सांगता येईल की धैर्यशील मोहिते पाटील हे अपक्ष उभारले आणि शरद पवार यांची तुतारी घेऊन महादेव जानकर उभारले तर कमळाच्या दलदलीत पुन्हा मोहिते पाटील फसतील असंच दिसून येतंय आणि त्यातच त्यांचा पराभवाला सामोरे जावं लागेल. तुम्ही म्हणाल की हे अंदाज कसे, तर त्याचं थेट उत्तर आहे की मोहिते पाटील यांना माळशिरसमधून जरी भरघोस मताचं लीड मिळालं तर बाकीच्या तालुक्यातून त्यांना तिसऱ्या क्रमांकाचीच मतं मिळतील असा अंदाज आहे. केवळ फलटण आणि सांगोलामधून ते दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊ शकतील. त्यातूनच त्यांच्या कपाळावर भाजपचा शिक्का मारला गेला आहे. त्यामुळे मराठा समाजाची मते त्यांना होणे कठीण आहे. तर या उलट महादेव जानकरांची परिस्थिती पाहिली तर शरद पवारांमुळे मराठा मतदान त्यांना पडू शकतं, तसेच धनगर समाजाची मते देखील त्यांना एक गट्टा पडू शकतील असा अंदाज आहे. तर माढा मतदारसंघात भाजपची राजकीय ताकद मोठी असल्याने त्यांना फेवरेट भाजपचे प्रेमीचे मतदान होऊ शकतं.
तर शरद पवार गटाचे महादेव जानकर आणि अपक्ष धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मतविभागणीचा फायदा हा खासदार निंबाळकर यांनाच होऊ शकतो हे नक्की. खरं पाहिलं तर माढा मतदारसंघामध्ये सध्या भाजप विरोधात संतापाची लाट आहे. त्याचा फायदा विरोधकांना घ्यायचा असेल तर मत विभागणी टाळणं हाच एकमेव पर्याय सगळ्यांसमोर असल्याचं बोललं जात आहे.